बरं, तुमचं गाव कुठलं?
दिवेगाव, सासवडजवळ, पुरंदर तालुका.
सासवड. बरं, काय काय आपल्याकडे आहे आता तुम्ही विकताय?
सीताफळ आहे, कढीपत्ता आहे, शेवग्याचे पानं आहेत आणि लाकडी घाण्याचे तेल आहे.
बरं, शेवग्याचे पानं विकतात?
हो.
बरं, काय काय रेटने विकतात?
30 रुपये गड्डी, जसे आपले कोथिंबीर वगैरे जातात.
कुठे आहे आता बघायला मिळेल?
हो, आहे.
ओके. आणि हे कशासाठी वापरतात?
ह्याची भाजी होऊ शकते, तुम्ही परोठामध्ये यूज करू शकता. आणि
बरं, एक मिनिट, थोडंसं ओपन करून दाखव. शेवग्याची पानाची गड्डी 30 रुपयाला एवढी.
हो. हो.
बरं, याची भाजी करतात.
ह्याची चटणी होऊ शकते.
बरं, आणि बाकी कढीपत्ताचं कसं काय रेट आहे?
कढीपत्ता 10 रुपये आपला.
10 रुपयाला एक कुठली? हा हा,
असं एक 10 रुपये.
बरं बरं. आणि हे तेल काय?
शेंगदाणा, करडई, सूर्यफूल, पूर्ण लाकडी घाणा आहे, कुठलंही त्याच्यात मिक्स नाही, काहीच नाही.
क्या बात. आणि सीताफळ कसं आहे?
150 रुपये किलो.
150 रुपये किलो.
हो. आणि पूर्ण नैसर्गिक आहे.
तुम्ही स्वतः पूर्ण नैसर्गिक पद्धत.
हो.
पण मला एक सांगा की हा उपक्रम जो आहे तो तुम्ही थेट ग्राहकांना विक्री करताय, यामध्ये आणि नॉर्मल मार्केटमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो एक शेतकरी म्हणून?
नाही, शेतून आम्हाला एकदा व्यवस्थित भाव मिळतो इथे, जो आम्हाला हवा आहे तसं. कारण नैसर्गिकमध्ये कसं होतं, जेवढं आपण जे बाहेर केमिकल यूज करतो आणि प्रोडक्शन वाढतं पिकांचं किंवा कुठल्याही फळांचं, पण आपण नैसर्गिकमध्ये जेवढं त्याचं जी न्यूट्रिशन आहे ते राहतं आणि जेवढं व्हायला पाहिजे प्रोडक्शन तेवढंच होतं, जास्त प्रमाणात होत नाही, त्यामुळे होत नाही आणि त्यामुळे झाडंही व्यवस्थित राहतात आणि जास्त दिवस टिकतात झाडं.
जास्त होत नाही बरोबर. बर.
आणि बाहेर जास्त उत्पादन मिळतं, त्यांना कमी प्राईज मिळते, पण प्रोडक्शन जास्त झाल्यामुळे त्यांना ते परवडतं. पण आपण कुठलंही केमिकल यूज करत नाही, तर बाहेर जर समजा 200 किलो उत्पादन होत असेल तर आपल्या जवळजवळ 80 ते 120 किलोच होतं फक्त.
पण त्याचा रेट व्यवस्थित मिळेल.
रेट व्यवस्थित राहतो.